दादा, आपण कार्यकर्ते संवाद देण्यासाठी आलात.
अ, दादा, मुख्यमंत्री पूर्ण फिरतात आहेत, पण रात्री दोन आणि तीन वाजेपर्यंत डीजे चालू आहे.
या ठिकाणी आपले दोन्ही आजी माजी आमदार उपस्थित नाहीयेत.
कोणते आजी आमदार आजारी आहेत.
आजी माजी आमदार दोन्ही उपस्थित नाही.
सकाळी आज माझा कार्यक्रम बघितला तर ते मला भेटायला बारामती गेस्ट हाऊसला येणार होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कार्यकर्त्यांना एक चांगल्या पद्धतीनं महत्त्वाची पदं देणारा अशा प्रकारचा पक्ष आहे. अण्णा बनसोडे हे आजारी आहे. त्याचबरोबर विलासचं पण काहीतरी वि तिथं छोटासा ॲक्सिडेंट झाला.
ते तिरुपतीला गेले, तिथे ॲक्सिडेंट झाला जरा. ॲक्सिडेंट.
विक्रांत माझ्याबरोबर होता. आपण चर्चा
चिंचवडचा तुम्ही विकास केला असे विरोधकही म्हणतात, परंतु लोकसभा आणि स्थानिक निवडणुकीमध्ये आपल्याला का नाकारलं जातं?
ह्या संदर्भामध्ये पहिल्यांदाच असं घडलेलं आहे दोन हजार सतरा साली. दोन हजार एक एकोणीसशे ब्याण्णवला नाकारलं नाही, सत्त्याण्णवला नाही, दोन हजार दोनला नाही, दोन हजार सातला नाही, दोन हजार बाराला नाही, दोन हजार सतराला नाकारलं. त्या संदर्भात वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या प्रमुखांच्या पण लक्षात येत नाहीये. तेही म्हणतात की विकास करून लोकांनी राष्ट्रवादीला बाजूला का ठेवलं, हे त्यांच्याही मनात प्रश्न आहे आणि माझ्याही मनात सुरुवातीला पासून तो प्रश्न होता. पण ठीक आहे, लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये मतदारांनी दिलेला कौल हा सर्वस्वी अंतिम मानून पुढे जायचं असतं आणि त्या पद्धतीनं आम्ही स्वीकारलेलं. आता पुन्हा आम्ही जनतेच्या दरबारामध्ये जातोय, मतदारांच्या दारामध्ये जातोय आणि त्यांचा कौल पुन्हा आपल्याला कसा मिळेल हा प्रयत्न आम्ही करतोय.
दादा, आपण सत्तेत असताना काही भाजपचे नगरसेवक आपल्याकडे आहेत ना, त्यांनी पक्षामध्ये आलेत. आपण आता सत्तेत नाहीये, हे भाजपचे नगरसेवक आपल्या संपर्कात आहेत का?
सगळे आमच्या संपर्कात आहेत आणि हे सत्ता बदल होत असतं, त्याच्यामध्ये जेवढे आमच्या बरोबर असतील त्यांना घेऊन आम्ही पुढे जाऊ.
दादा, महाविकास आघाडीचे दोन मंत्री आणि संस्थापक ईडीच्या कोठडीमध्ये आहे. आपलं जे सरकार पडलं याच्यामध्ये ईडीचा हात आहे की शिंदेचं बंड होतं?
हे का ह्यामध्ये सरळ सरळ एकनाथराव शिंदेंना मुख्यमंत्री पदाची संधी मिळते हे बघून ते बाहेर पडलेत आणि ती संधी त्यांनी घेतलेली आहे.
निवडणुका स्वतंत्र लढल्या जातील की महाविकास आघाडीकडून लढल्या जातील?
सांगता येत नाही, तिथल्या तिथली राजकीय परिस्थिती काय असेल त्याच्यावर ते लढले जाईल.